पुणे जावो क्षितिजावरून जाताना, दगडालाही पाझर फुटावा शेवटी निरोप घेताना. सन्मान्य व्यासपीठ, आदरणीय शिक्षक आणि निरोप समारंभाच्या कार्यक्रमासाठी जमलेले माझे सर्व मित्र मैत्रिणींनो, सर्वांना नमस्कार. माझे नाव श्रुती शाईनाथ मुसळे. आजच्या या प्रसंगी माझे मनोगत तुमच्या समोर सादर करण्यासाठी मी उभी आहे. आज एका डोळ्यात हसू तर दुसऱ्या डोळ्यात आसू आहेत. आपल्या शाळेचा शैक्षणिक प्रवास आपण दुसरीकडे पूर्ण करत आहोत. या शाळेचा शैक्षणिक प्रवास पहिली ते आठवीचा टप्पा यशस्वीपणे पूर्ण केल्याचा मला नक्कीच आनंद होतो, पण त्याचप्रमाणे दुःख देखील होते होत आहे की ही शाळा, हे मित्र, हे सर्वजणांना निरोप घ्यावा लागतो याचे दुःख देखील होत आहे. ज्याप्रमाणे एका मातीच्या गोळ्याला कुंभार सुंदर आकार देतो, त्याचप्रमाणे इथल्या शिक्षकांनी माझ्यासारख्या कित्येक विद्यार्थ्याच्या जीवनाला सुंदर आकार दिला आहे. ज्योत पेटवण्यासाठी समईत हवी वात, चांदण्या पाहण्यासाठी आकाशात हवी रात आणि ध्येय कठीण गाठण्यासाठी पाहिजे शिक्षकांची साथ. आई वडिलाप्रमाणे इथल्या शिक्षकांनी आपल्याला खूप प्रेम दिले आहे, भल्याकरता शिवाय दिले आहे, पण ते सर्व आपल्या भल्याकरता त्याची आज जाणीव होत आहे. उडत्या पाखरांनाही परतीची तमा नसावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी. घरट्याचं काय केव्हाही बांधता येईल, पण क्षितिजा पलीकडे झोत नेण्याची मनात जिद्द असावी, मनात जिद्द असावी. मला या शाळेत भावासारखे मित्र, बहिणीसारख्या मैत्रिणी आणि आईवडिला सारखे शिक्षक लागले. याचा अनमोल ठेवा मी माझ्यासोबत घेऊन जात आहे. मित्रासोबत केलेल्या गमती जमती, वर्गात केलेल्या खोड्या आणि अभ्यास या सर्वांना विसरणे शक्य नाही. माझा वर्ग, माझे सर्व शिक्षक आणि माझे मित्र यांच्याशी जुळलेले नाते हे तर या जन्मात तरी तुटणे शक्य नाही. शाळेच्या ग्राउंडवर रंगलेले खेळाचे सामने, नृत्य, भाषण. भाषण तर माझ्या जीवनातील एक महत्त्वपूर्ण भाग आहे. मी भाषण करण्यासाठी तालुके स्तरावर सुद्धा गेले होते. शाळेची सहल आणि त्या सहली सहलीतील धमाल तर यापुढे कोणत्याही प्रवासात मिळणे शक्य नाही. एक एखादे झाड किती उंच गेले तरी त्याचा मूळ हा जमीनच असतो. त्याचप्रमाणे आपण भविष्यात कुठेही गेलो तरी आपला मूळ हा शाळाच असणार. एखादे इथून मिळालेल्या ज्ञानाच्या आणि संस्काराच्या शिदोरीचंच आपलं उज्ज्वल भविष्य घडणार आहे. या निरोपाच्या दिवशी शाळेचे व सर्व घटकांचे आभार मानते. तुम्ही काय दिले त्याची परतफेड करणं तर सोपं नाही, पण सर्वांच्या वतीनं एवढं वचन देतो की मेहनत से कामयाबी का आगाज लिखेंगे, मेहनत से कामयाबी का आगाज लिखेंगे, हम जहाँ भी जाएंगे वहाँ नया इतिहास लिखेंगे, हम जहाँ भी जाएंगे वहाँ नया इतिहास. आमच्या शाळेत बी टी एस, आठवीची एन एम एस असो की स्कॉलरशिप किंवा पाचवीची नवोदय असो की स्कॉलरशिप, आम्हाला सर्व शिक्षकांनी या परीक्षेमध्ये खंबीरपणे पाठीशी उभे राहिले आणि आम्हाला भाग घेण्याची संधी दिली. त्याबद्दल मी सर्व शिक्षकांचे आभार मानते. धन्यवाद सर.